खरं तर प्राध्यापक Ram Shinde हे सर आहेत, त्यामुळं क्लास कसा चालवायचा याची त्यांना सवय आहे. विशेषतः आम्ही सगळे बेशिस्त झाल्यानंतर तुम्ही आम्हाला शिस्त लावाल हा विश्वास मला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधान परिषदेचे नवीन सभापती प्राध्यापक Ram Shinde यांना शुभेच्छा दिल्या होत्या. चौंडी गावचे सरपंच ते थेट सभापती, राजकारणात असा मोठा टप्पा गाठणारे Ram Shinde हे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते. फडणवीसांचे निकटवर्तीय ही त्यांची आणखी एक ओळख आहे. विधानसभेत पराभूत झाल्यानंतरही भाजपने त्यांना ताकद दिली, विधान परिषदेवर घेतलं आणि सभापतीही केलं. याच माध्यमातून भाजप आणि विशेषतः devendra fadnavis यांनी राम शिंदेंना सभापती पद देऊन नेमकी कोणती गणितं साधलीत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. विधान परिषदेच्या सभापती पदाचा कार्यभार राम शिंदेंनी गुरुवारी स्वीकारला. शिंदे गटानं सुद्धा या पदावर काही काळ दावा केला होता. शिंदे गटाच्या नीलम गोऱ्हे सभापती होतील असंही सांगितलं जात होतं, परंतु या फक्त चर्चाच ठरल्या. विशेष म्हणजे विरोधी पक्षांनीही उमेदवार दिला नाही, त्यामुळं Ram Shinde एकमतानं सभापती पदावर विराजमान झाले. आता भाजपने शिंदेंना सभापती पद देऊन नक्की काय साधले याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. आता याबद्दल सांगायचं झालं तर पहिला मुद्दा म्हणजे राम शिंदेंना बळ आणि रोहित पवारांना इशारा दिल्याचं समजून येते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाच्या रोहित पवारांनी सलग दुसऱ्यांदा राम शिंदेंचा पराभव केलाय, परंतु यावेळची निवडणूक ही अतिशय अटीतटीची झाली आहे. Ram Shinde यांचा फक्त एक हजार दोनशे त्रेचाळीस मतांनी पराभव झाला. Ram Shinde हे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा निवडणुकीत पराभव झाला तरी त्यांना ताकद द्यायची हे पक्षाने ठरवलं होतं. निवडणुकीच्या आधीच त्यांना विधान परिषदेवर घेण्यात आलं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काही काळ नगर जिल्ह्याचं त्यांना प्रभारी पदही दिलं होतं. राम शिंदेंना इथल्या राजकारणाचे बारकावे माहिती आहेत. शुगर लॉबीचा प्रभाव असलेल्या जिल्ह्यात त्यांनी मूळ भाजपचा मोहरा असलेल्या राम शिंदेंना जपलं. विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर त्यांना थेट सभापती पदाची संधी देण्यात आली. ओबीसी चेहऱ्याला भाजपमध्ये नेहमीच प्राधान्य देण्यात येतं असं भाजप नेते हे वारंवार सांगतात आणि त्यांच्या याच वक्तव्याची प्रचिती शिंदे यांच्या निवडीतून आली आहे. खरं तर आमदार गोपीचंद पडळकर हे फडणवीसांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. मैदानात उतरून नेहमीच पक्षाची बाजू ते सावरून घेतात. त्यांनाही आधी विधान परिषदेवर संधी देण्यात आली, नंतर विधानसभा निवडणुकीत त्यांना उमेदवारीही देण्यात आली. याच निवडणुकीत पडळकर विजयी झाले. पडळकर हे सध्या भाजपचा आक्रमक चेहरा म्हणून ओळखले जातात, तर Ram Shinde हे पडळकरांच्या तुलनेत मुरलेले राजकारणी आहेत, त्यामुळेच भाजपनं त्यांना प्राधान्य दिल्याचं सांगितलं जातंय. विधान परिषदेचं पद हे राजकीय नाहीये, परंतु कार्यकर्त्यांची कामं आणि अडचणी दूर करण्यास उपयुक्त आहे. जिल्ह्यात जे कार्यकर्ते आणि भाजप समर्थक आहेत त्यांना आधार देण्याचं काम याच माध्यमातून होऊ शकतं. तसंच यंदा जिल्ह्याला फक्त एकच मंत्रिपद मिळाले, त्यामुळं काहीशी नाराजी आहे. आता Ram Shinde यांच्या सभापती पदाच्या माध्यमातून ही नाराजी काहीशी कमी करण्याचा प्रयत्न झालाय, इतकं तर नक्की आहे. यानंतरचा मुद्दा सांगायचा झाला तर भाजपने अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये समतोल साधल्याचंही दिसून येते.
जिल्ह्यातील बारा पैकी दहा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झालेत. शिर्डी मतदारसंघातून स्वतः मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे विजयी झालेत. तर जिल्ह्यात महायुतीनं घवघवीत यश मिळवले. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या कार्यशैलीचं कौतुक होते, परंतु शिंदे आणि विखे यांच्यात फारसं सख्य नाही हे याआधीच अनेक वेळेस दिसून आलं होतं. आणि हा इतिहास लक्षात घेतला तर शिंदेंना ताकद देऊन फडणवीसांनी पक्षात बाहेरून आलेल्या सहकारातील नेते आणि मूळ भाजप असा समतोल साधलाय. भाजपने याआधी ना स फरांदे यांना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या कार्यकाळात vidhanparishad च्या सभापतीपदाची संधी दिली होती. विधान परिषदेतील भाषणात devendra fadnavis यांनी फरांदेंचा उल्लेख केला होता. आता यावेळी पुन्हा भाजपने राम शिंदेंना संधी दिली आहे. यावेळी मात्र फरक इतकाच आहे की यंदा भाजप मोठा भाऊ आहे तर शिवसेना ही लहान भावाच्या भूमिकेत आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.